काय केलं काय केलं तुम्ही?
तळपायावर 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 तळपायावर.
पाय पाय सोड. ना, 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 ना,
नाना तुम्ही नाना तुम्ही पोलीस आहेत, पोलीस. तळपायावर तळपायावर पोलीस आहे तुम्ही, पोलीस.
नाही, पळत नाही, पळत नाही.
तांगड्याचा कार्यक्रम राहिला त्याच्या.
ना
दादा कसला?
नाही.
ना
बाबा, भाया नको ना.
दादा
ना
असला किती व्हिडिओ सांग. नाला शिवाय दिला किती व्हिडिओ? नाला शिवाय दिला किती व्हिडिओ?
नाही, तेवढाच आहे.
सांग ना.
तेवढाच आहे ना, तेवढाच आहे.
पळून जाईल, पळून.
पळत नाही, पळत नाही.
ना हा डोक्यात घालून का काय होत नाही. दिले आपल्याला.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काय केलं काय केलं तुम्ही?
तळपायावर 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 तळपायावर.
पाय सोड. ना ना ना
नाना तुम्ही नाना तुम्ही पोलीस आहेत, पोलीस. तळपायावर तळपायावर पोलीस आहे तुम्ही, पोलीस.
नाही, पळत नाही, पळत नाही.
नाला तांगड्यावर दांडे पाहिजे.
तांगड्याचा कार्यक्रम राहिला त्याच्या.
नाना तांगड्यावर दांड. दादा कसला? दादा
नाही.
ना ना
बाबा, भाया नको ना.
दादा ना
झाली ना.
असला किती व्हिडिओ सांग. नाला शिवाय दिला किती व्हिडिओ? नाला शिवाय दिला किती व्हिडिओ?
नाही, तेवढाच आहे.
सांग ना.
तेवढाच आहे ना, तेवढाच आहे.
पळून जाईल, पळून.
पळत नाही, पळत नाही.
ना हा डोक्यात घालून का काय होत नाही. दिले आपल्याला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.